शहर मतदारसंघ काँग्रेसकडे घेत किरण काळेंना उमेदवारी द्या, काँग्रेस कार्यकर्त्यांची निरीक्षक मुजफ्फर हुसेन यांच्याकडे मागणी. अहमदनगर शहरामध्ये काँग्रेसची ताकद मोठी आहे. शहरातील सत्ताधाऱ्यांना निर्भीडपणे विरोध करण्याची आणि विकासाचे व्हिजन घेऊन जनसामान्यांना न्याय मिळवून देण्याची ताकद ही शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्यामध्ये आहे. तीन पक्षांची महाविकास आघाडी आहे. दक्षिणेत राष्ट्रवादी शरद पवार गट तर उत्तरेत शिवसेना उबाठा रिपीट तर उत्तरेत शिवसेना उबाठा गटाचा खासदार केला. आता मात्र शहराच्या आमदारकीच्या बाबतीत तडजोड नको. कोणत्याही परिस्थितीत शहराची जागा काँग्रेसकडेच घ्या आणि किरण काळेंना उमेदवारी द्या, अशी जोरदार मागणी शहरातील काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी पक्षाचे विधानसभा निवडणूक निरीक्षक तथा प्रदेश कार्याध्यक्ष मुजफ्फर हुसेन यांच्याकडे केली आहे. प्रदेश काँग्रेसच्या वतीनं पाठवण्यात आलेले काँग्रेसचे निरीक्षक नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील विधानसभेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी नगर शहरात आले होते. यावेळी शासकीय विश्रामगृहावर त्यांनी नगर शहरासह दक्षिणेतील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत. यावेळी कर्जत जामखेडमधून ॲडव्होकेट शेवाळे, श्रीगोंद्यातून घनश्याम शेलार, पाथर्डी शेवगावमधून नासिर शेख, समीर काझी, नगरमधून मंगल भुजबळ, मोहसिन शेख यांनी मुलाखती दिल्या आहेत.